Zee Marathi awards 2025ची सुरुवात झाली आहे. मित्र बोलले की हे असं वर्ष आहे ज्या वर्षाची सुरुवात, ज्या अवॉर्डची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने झाली आहे. एक नवीन मालिका आपल्या भेटीला आली या वर्षामध्ये आणि मालिका कमीच वेळामध्ये खरंच खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करत आहे. आणि त्याच मालिकेतले दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत विजय आणि निखिल आहे. सगळ्यात आधी बाप्पांचा आशीर्वाद मिळाला आहे असं बोला काहीच हरकत नाही. 2 दिवसांनी बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहेत, पण जाता जाता खरंच खूप सुंदर आशीर्वाद दिला आहे तुमच्या दोघांना. मालिका प्रकाशित झाली आहे आणि ना खूप कमी वेळामध्ये ना प्रेक्षकांचा भरपूर प्रेम मिळाला आहे. आता सुद्धा बघितलं विजयाच्या नावाने जे कमळी कमळी ओरडत आहे तुमच्या मालिकेचं नाव घेऊन, खरंच खूप भारी वाटतंय. फ्लॅग होस्टिंग झाली आहे, आजपासून आपली वोटिंग प्रक्रिया सुरू होणार आहे. धाकधूक बोलण्यापेक्षा किती एक्साइटमेंट आहे, कारण का आपण खरंच खूप कमी वेळामध्ये प्रेक्षकांच्या घरामध्ये मन केलं आहे. काय सांगाल?
धाकधूक अजिबातच नाहीये मला तर. मी खूप जास्त एक्साइटमेंट लेवल माझी म्हणजे आता पोचली आहे. मी आणि निखिल आता जेव्हापासून आम्हाला कळलं की आता सुरू होतंय, ZMA आलंय, तर तेव्हापासून आमचं झालं की अरे झी मराठी अवॉर्ड्स आले.
बरोबर,
आणि माझं पर्सनली असं आहे की मी लहानपणापासून झी मराठी बघत आले आहे. हे अवॉर्ड ॲक्च्युली हे अवॉर्ड फंक्शन बघत आले, त्याचं म्युझिक कानात आपल्या वाजत असतं सतत.
जेव्हा अल्फा होता तेव्हापासून. बरोबर बरोबर,
त्यामुळे तिथे आता मी आहे, मी ज्या गोष्टीचं स्वप्न बघितलं ते इथे मी आहे, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि यावर्षी मला नामांकन आहे नायिकेचं आणि बऱ्याच कॅटेगरीजमध्ये आमच्या मालिकेला कमळीला खूप नॉमिनेशन्स मिळाले.
येस,
मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की ही एक कौतुकाची थापच असते एका कलाकारासाठी की अवॉर्ड फंक्शन किंवा म्हणजे काम तर आपण करतच असतो, पण लोकांचं प्रेमही मिळतंय, पण त्यातूनही एक कौतुकाची थाप असं आपण म्हणू शकतो.
बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि त्याची सगळेच कलाकार मला वाटतं वाट बघत असतात ह्या गोष्टीची आणि मी आतुरतेने वाट बघते कधी हा सोहळा येतोय.
नक्कीच. निखिल, बाप्पाचा आशीर्वाद मिळाला आहे. जसं मी सुरुवातीला बोललो की बाप्पाचा आशीर्वाद पूजा करून आपण बाहेर आलो आणि आता सुरुवात झाली आहे. बाप्पाकडे काय मागणं वगैरे बोलणार नाही. मित्र बोलले की जसं विजयाला विचारलं किती एक्साइटमेंट आहे, कारण का आधी एका चॅनलमध्ये तुम्ही दोघं होता, त्या वाहिनीमधून तुम्ही इथे आलात, ह्या वाहिनीचे तुम्ही कुटुंबाचे मेंबर झालात आणि ही वाहिनी आता अप्रिशिएट म्हणून आता नामांकन मिळालं आहे. काय सांगाल?
पहिले तर म्हणजे बाकी सगळे सोहळे एकीकडे आणि झी मराठी अवॉर्ड सोहळा एकीकडे,
क्या बात आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच
Correct correct correct.
कारण लहानपणापासून ते काय विजया म्हणाली तसं एक आयकॉनिक ते म्युझिक असतं, ते वाजणार, मग आपण स्टेजवर जाणार.
नक्कीच, बरोबर
सो तो जो एक माहोल असतो तो लहानपणापासून टीव्हीवर बघत आलोय आणि आता आपण we are a part of it, so it is a very proud moment for me आणि एक्सायटेड आहे खूप.
बरोबर,
आणि just hope for the best की आम्हाला खूप मतं मिळावी, खूप अवॉर्ड्स मिळावे. <laughs>
एक असं ना की जेव्हा ना आपण एखाद्या गोष्टीसाठी काम करतो ना, त्या कामाचं आपल्याला फळ मिळेल ह्या हिशोबाने आपण कधीच काम करायचं. मग ते कलाकारांचं असू दे, ज्या पद्धतीने तुम्ही आमचं म्हणजे मनोरंजन करता त्या हिशोबाने, किंवा इतर सगळ्या, पण जेव्हा कौतुकाची थाप मिळते ना तेव्हा ना आपण ढगात असतो. सो जेव्हा हे कळालं तेव्हाचं काय होतं, काय सांगाल?
म्हणजे आत्ता जसा फ्लॅग होस्टिंगच्या वेळेला आपण बघितलं तर तेव्हा लोक ज्या प्रकारे कमळी कमळी ओरडतात ते कौतुक आहे, ते इटसेल्फ एक अवॉर्ड असतं.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यामुळे आमचे झी मराठीचा अवॉर्ड्स आम्हाला आत्तापासून मिळायला सुरुवात झाली असं मी म्हणेन.
वा, क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच नक्कीच.
<laughs> सो हां, नाही एवढंच.
खरं तर हा, तर खरंच खूप चांगल्या चांगल्या कॅटेगरीमध्ये आपल्या मालिकेला नामांकन आहेत. आपल्यासोबत आपल्या इतर मित्रमंडळींना सुद्धा नामांकन आहेत. तर ते कॉम्पिटिशन आता वाढायला सुरुवात झाली. भासता कॉम्पिटिशन असं काय सांगाल?
नाही, कॉम्पिटिशन असं असं काही नाही. म्हणजे आता लोकांचं प्रेमच हे हे आता जसं निखिल म्हणाला की आता सुरुवातच झाली, अवॉर्ड मिळालाच, सो ते लोकांचं प्रेम आमच्यासाठी अवॉर्ड आहे.
बरोबर बरोबर,
ते बाकी काय, ते वोट हा एक सोहळा आहेच, तो होणारच आहे आणि ते नक्कीच आम्हाला मतं मिळतील, आम्हाला असं आशा आहे.
नक्कीच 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 नक्कीच. ज्या पद्धतीने विजय बोलते ना, हा मत मिळते, कारण का सुरुवात इथून झाले की भाई कमळीच्या आवाजाने सगळे नारा लागत होता. खरंच मला खूप भारी वाटतं, कारण का इथून जी सुरुवात होते ना ती सुरुवात आपली नॉमिनेशन पार्टी, त्याच्यानंतर सोहळा आणि त्याच्यानंतर जे असतं ना त्या माहोलपर्यंत तुम्हा कलाकारांची खरंच खूप ओढाताण असते असं बोलायला काहीच हरकत नाही. कारण का आम्ही बघतो सुद्धा खूप एक्साइटमेंट आणि खूप सगळेच असतात की यार काय होणार काय होणार. ते जाता तर प्रेक्षकांना काय सांगाल, सोहळा आता पार पडला आहे, काही दिवसामध्ये आपल्या भेटीला सुद्धा येणार आहे, त्यापर्यंतची प्रक्रिया?
आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि I am sure की प्रेक्षकसुद्धा तितकेच एक्सायटेड असतील या सोहळ्यासाठी. सो लवकरच हा सोहळा आम्ही सगळे घेऊन येणार आहोत तुमच्या भेटीला. तर नक्की बघा, नक्की मतं करा, मतं आम्हाला द्या आणि गणपती बाप्पा मोरया.
मतं देण्याची प्रक्रिया मी सांगते की जो म्हणजे सगळीकडेच तुम्हाला आता दिसेलच आता झी मराठीवरती आणि सगळीकडे सोशल मीडिया पेजेसवरती तुम्हाला दिसणारच आहे.
येस येस येस, हा हा हा,
जो एक फोन नंबर दिलाय त्याच्यावरती तुम्ही फ्री मिस कॉल देऊन आम्हाला वोट करू शकता. एक QR code आहे, तो स्कॅन करून वोट करू शकता आणि ZEE5 वरती पण लिंक आहे, सो तिथूनही तुम्ही वोट करू शकता.
वा. सो उत्सव नात्याचा सोहळा कलाकारांचा आपल्याला भेटीला येणारच आहे, पण तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन एका नवीन प्रवासाला तुमच्या सुरुवात झाली असं बोलायला हरकत नाही. तोपर्यंत गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.